सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
तोडपाण्याचा व्यवसाय असलेल्यांनी व राजकीय तडजोड करणाऱ्यांनी निष्ठा शिकवू नये, भाजपा पदाधिकारी यांचा पलटवार. निवडणुका म्हणजे यांची सुगी. राजकीय पक्षाचे बॅनर वापरून तोडपाणी व्यवसाय करणाऱ्यांनी व निवडणुकांकडे सुगी म्हणून पाहणाऱ्यांनी पक्षनिष्ठेवर बोलणे व भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्यावर बोलणे म्हणजे चोरांच्या उलट्या बोंबा, असा पलटवार इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी यांनी राहुल महाडिक, विक्रम पाटील व आनंदराव पवार यांच्यावर केला. काल महायुतीचे विक्रम पाटील, राहुल महाडिक, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पवार यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांना मदत केली असल्याचा आरोप केला होता. याला उत्तर देण्यासाठी आज इस्लामपूर येथील भाजपा कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बोलताना पदाधिकारी म्हणाले की बिनबुडाच्या आरोपांमुळे संबंधितांवर कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. या मंडळींनी तयारी ठेवावी, तर गट म्हणून काम करणाऱ्यांनी स्वतःची कर्तबगारी तपासावी, नंतर निष्ठा शिकवावी, असा इशारा देत 2019 विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीतील राहुल महाडिक यांना लागलेल्या लॉटरीचे तिकीट बक्षीस म्हणून खुद्द जयंत पाटील यांनीच फोडले असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, वाळवा तालुका महिला आघाडीचे अध्यक्ष सुरेखाताई जगताप, वाळवा तालुका भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रवीण माने, सरचिटणीस दादासाहेब रसाळ, संदीप सावंत, प्रवीण परीट, अजित पाटील, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पाटील, विश्वजित पाटील, संदीप राज पवार आदींसह अन्य प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
म्हणून हे खापर दुसऱ्या फोडू नये. जी उचल घेतली त्याचा हिशोब सीएम साहेब घेतील, चुकता करतील. आम्ही काय उचल घ्यायला आलेलो नव्हतो. आम्ही ज्यावेळी खासदारकीची मिटिंग होती त्यावेळी आम्हाला सांगितलेलं तुम्ही सांगलीचं बघा, फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आणि स्वतः विक्रमभाऊ आनंदराव बापूंनी जबाबदारी घेतलेली इस्लामपूर. एक पुरावा दाखवा, हे जे आरोप करतात ना, एक पुरावा दाखवा. ज्यांनी कोणी केलं असेल त्याच्या पक्ष कारवाई करेल ना, जिल्हाध्यक्ष आहेत की कारवाई करायला तुमचा संबंध काय? हकालपट्टी करायचा प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचे पद आहे का कुठे?
जी पदं होती, जे आजपर्यंत जे शहर अध्यक्ष होते, तालुका अध्यक्ष होते, काही निवडलेले निशिकांत दादांच्या आधीचे कार्यकर्ते, तिची अवस्था काय आहे आज? आहेत का ते?
त्यांच्यासोबत सुद्धा नाही. 35 वर्ष.
आणि दादा नगराध्यक्ष असताना त्यातली मुलं दादांना भेटली आणि दादाने एक त्या शहराचं नाव कुठं बदनाम होऊ नये, बाहेरच्या पाहुण्यांना आपण मदत करतो आणि त्या एक उदात्त हेतून, चांगल्या हेतून RIT कॉलेजला पाणी स्कीम दिली आणि त्यामुळे एक वेगळा संदेश देण्याचा दादांनी प्रयत्न केला की कारण नगराध्यक्ष हा सर्व जनतेचा असतो, कुठल्याही पक्षाचा किंवा गटागटाचा नसतो. त्यामुळे नगराध्यक्ष खुर्ची बसत असताना दादांनी जे पाण्याची स्कीम RITला दिली ते माणुसकीच्या भावनेतून त्या संस्थेला मदत करण्याचा प्रयत्न दादांनी केला. त्याच्यावर सुद्धा ही राजकीय पोळी भाजण्याची काही मंडळी प्रयत्न करतात, ही अगदी निषेधार्ह गोष्ट आहे. कारण हा तालुका एक वैचारिक भूमिकेचा तालुका असल्यामुळं त्या तालुक्याच्या एक उदात्त हेतूने दादांनी त्या शाळेला मदत केली.